पिंपळगाव बांबरून नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा केल्यानंतर आशीर्वादाने पळवले गेले मार्च पिंपळगाव नदी पात्रातून वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले होते मात्र काही वेळातच ते ट्रॅक्टर कोणाच्या तरी मध्यस्थीने किंवा आशीर्वादाने पळवले गेले या प्रकरणी अद्यापही कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही तसेच कोणतीही कार्यवाही झालेली नाही त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केली जात आहे तहसीलदार यावर काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे या घटनेमुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहे अवैध गुण खजिनातला लगाम घालण्यासाठी प्रशासनाने काय पाऊले उचलणार याबद्दल नागरिकांच्या मनात शंका आहेत आणि या प्रकरणी अधिक माहिती लवकरच समोर येईल अशी अपेक्षा आहे फोकस मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा